अशा आमच्या पारोमिता ताई गोस्वामी चंद्रपूर, जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. त्या अध्यक्ष आहेत. ते आमचे गोपाल भाऊ कडू हे या ठिकाणी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहे. अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे प्रचार प्रमुख आहे. आश्रम येवरो येवरो वस्तादू नातो जनजागरण चेसुटकु प्रति गाममुलो. चला चला आपल्या गावाला म्हणतो का नाही, चल चल आपल्या गावाला, राहू नको रे तू शहराला. तसं एक खेड्यामध्ये आम्ही संमेलन घेतलं. या गावी फुलाजी बाबांचा आश्रम आहे. फुलाजी बाबांनी तुम्हाला ध्यान साधना शिकवली आणि एक विचार दिला संयमाचा, शांततेचा. तिने या ठिकाणी संमेलन तुकडोजी महाराज साहित्य संमेलन होते आहे. मित्रांनो, ही समिती 1993 पासून काम करते आहे. ज्या ज्या ठिकाणी संमेलनं झाली त्या त्यावेळी गुरुकुंज मोझरी आश्रमाचे प्रतिनिधी आलेले आहेत. संमेलनात आम्ही प्रतिनिधी म्हणून बोलावतो. आणि मित्रांनो, उद्देश एवढाच आहे, राष्ट्रसंतांनी जो विचार सांगितला, चला गावाकडे, खेड्याकडे. खरा भारत कुठं आहे? खेड्यामध्ये. गांधीजींनी तेच सांगितलं, चला गावाकडे, गावाची सुधारणा करूया. आणि म्हणून हा महाराजांचा विचार गावामध्ये रुजला पाहिजे, खेड्यामध्ये रुजला पाहिजे, वेगवेगळ्या प्रांतामध्ये गेला पाहिजे. म्हणून आम्ही सगळी मंडळी गावकऱ्यांच्या सहकार्याने संमेलन घेत आहे. महाराजांचा मुख्य ग्रंथ आहे, नाव आहे ग्रामगीता. अनेक ग्रंथ प्रकाशित आहे, त्यातला महत्त्वाचा ग्रंथ आहे ग्रामगीता. त्यातली एक ओवी आहे, वाङ्मय सेवा सेवाची जाण, जेणे मार्गी लागती जन, जन तितुका जनार्दन, जाणूनी कार्य करावे. वाङ्मय म्हणजे ग्रंथ. त्या ग्रंथामध्ये काय आहे हे आपण सांगितलं पाहिजे, लोकांनी ऐकलं पाहिजे, लोकांना पटवून दिलं पाहिजे. आणि जर लोकांना पटवून दिलं, त्यांना पटलं, तर जनतेमध्ये परिवर्तन होते. आणि ही सुद्धा ईश्वर सेवा आहे. हा विचार देणारी ओवी ग्रामगीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये आहे. आणि हे वाङ्मयाचं सेवेचं काम करणारं ही परिषद काम करते आहे. आणि मित्रांनो, या दृष्टीने आजवर 19 संमेलनं झाली आणि हे 20वं म्हणजे द्विदशक 20 हे संमेलन या ठिकाणी होते आहे. तुम्हाला कल्पना आहे, आता उल्लेख केला, ग्रामगीतेमध्ये जे अध्याय आहे, किती अध्याय आहे? 41 अध्याय आहे, 41. त्याच्यामध्ये 20वा अध्यायावरती कोण आहे? महिलोन्नती अध्याय आहे. आणि फोटो कोणाचा आहे? वंदनीय तुकडोजी महाराजांच्या मातोश्री मंजुळा मातेचा फोटो आहे. महिला, 20वा अध्याय. आणि बघा महिला, ताई, टाळ्या होऊ द्या. हा योग आम्ही नाही, हे गुरुदेवाने घडवून आणलाय. हे योगायोगाने नाही, ते गुरुदेव शक्ती ती काम करते त्या पद्धतीनं. आणि म्हणून गावाच्या कल्याणाचा विचार सर्व दूर जावा, सर्व लोकांमध्ये पसरावा म्हणून या ठिकाणी आम्ही हे संमेलन घेतो आहे. यावर्षीच्या अध्यक्षा सांगितलं आहे, दारूबंदीच्या त्या प्रेरणास्थान होत्या, प्रेरक होत्या. चार ताकद सांगितली जाते, चार ताकद, पॉवर. ते कोणते कोणते पॉवर आहे? मनी पॉवर. लोक म्हणते माझ्याकडे खूप पैसा आहे, मी काही कोणाचा कमी नाही आहे, मनी पॉवर. काही लोक म्हणते मी खूप ताकदवान आहे, मसल पॉवर. काही लोक म्हणतात माझ्याकडे खूप लोक आहे, माझ्यासोबत जनता आहे, मॅन पॉवर. आणि काही लोकांजवळ media power, social media, paper, TV, media power. हे जे पॉवर आहे, ह्या चारही पॉवरला लोक मानतात, बोलबाला आहे. पण या सर्वांपेक्षा मोठी पॉवर నాలుగు శక్తిలో కంటే పెద్ద శక్తి విశ్వంలో సంత మహాత్ములు తెలిపిన శక్తి, ఆత్మశక్తి, అదే నైతిక శక్తి. याचा अर्थ या सर्वांपेक्षा जी ताकद आहे ती नैतिक शक्ती आहे, ती संतांनी दिलेली आहे आपल्याला, आपल्या देशवासियांना. ఈ శక్తి యొక్క అనుభవం రాష్ట్రసంత సాహిత్య విచారములో అవుతుంది. అందుకోసము మనము అందరూ సామూహికంగా ఏకగ్రీవమి అయినాము, దీనినే రాష్ట్రసంతది సాహిత్య సమ్మేళనం అంటాము. याचा अर्थ नैतिक शक्ती, संत शक्ती लक्षात घेण्यासाठी तुम्हाला हे साहित्य संमेलनाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. हम तत्वनिष्ठ बनके हम राष्ट्रधर्म माने. आपण राष्ट्र म्हणून एकत्र असलो पाहिजे. आता आपण काय म्हणतो, ह्या जातीचा, तो त्या धर्माचा, या प्रांताचा, तो मराठी, तो तेलुगू, फार विभागणी करून ठेवली आहे. महाराज काय म्हणतात? हम राष्ट्रधर्म माने, भारतीय म्हणून आपण एकत्र असलो पाहिजे. మేము తత్వనిష్ట ఉండి రాష్ట్రధర్మమును నమ్ముతున్నాము. ఈ యొక్క విచారముతో మరియు మనను భారతీయులము మానే ఒకటైనాము. ఈ సాహిత్యము యొక్క ముఖ్య ఉద్దేశం. याचा अर्थ लोक म्हणून, माणूस म्हणून आपण एकत्र आलो पाहिजे आणि तुमचा आमचा विचार विकास कसा होईल या विचाराने एकत्र आलो पाहिजे, एकत्र बसलो पाहिजे. याच्याकरता प्रार्थना आहे. सायंकाळी मी प्रार्थना घेणार आहोत. शिस्त, विचार, संस्कृती याचं दर्शन तुम्हाला संध्याकाळी प्रार्थनेत होणार आहे. सकाळी ध्यान, ऋषीमुनी कसे ध्यान करतात, ध्यान कसं राहते, ध्यानपाठ कसं राहते, ते तुम्हाला सकाळी पाहणार आहे. हा ऋषीमुनींचा विचार जो महाराजांनी दिलेला आहे. సంత మహాత్ములు మరియు సద్గురు మా జీవితాలు సుగంధము వాణితో తీర్చిదిద్దుతారు. ఈ వాణితో మానవంతా తరిచిపోతారు. भावांनो, संत वाणी, संत विचार हे आपलं जीवन तारून जाते, आपलं जगू शकतो आनंदाने.
आता आम्ही महाराष्ट्रातील लोक इथं आलो, खैरीचे काही भाऊ हो का, नातेवाईक हो का आमचे? नाही, काही रिलेटिव्ह हो का? पण काहून एकत्र आले? संत विचाराने आले. फुलाजी बाबांनी दिवा लावून ठेवला, त्यालाही वाटलं नाही बा, आपले बंधू गुरुबंधू आले, एकत्र आले, आम्हाला जेवण दिलं, एवढा खर्च केला, टाळ्या होऊ द्या या भावांसाठी. आणि म्हणून हे सगळं काम करताना घरदार सोडायचं आहे का? नो. घरदार सोडून हिमालयात जायचं का? हे गोपाळ भाऊ आले, घर सोडून आले का? आजचे दिवस आले नाही का? घरदार सोडायचं नाही आहे. काय आहे? छोडे नहीं घरबार, छोडे नहीं घरबार, पर हो मस्त गुरुचरणात. घरदार न सोडता गुरुची सेवा, गुरुनी सांगितलेला विचार हा आत्मसात करता येते. ఇల్లు వాకిలి విడిచి పెట్టుకొండు సంసారములో ఉండి పరమార్థని సాధించు ఓ వాచు కోవా విశేషతాలు బుద్ధ ధర్మ ధమ్మం వేరే అంటే జపాన్ చీను ఈ వేరే దేశాల కంటే ముందంజలో ఉన్నారు. आपल्या देशामध्ये एक थोर धर्मसंस्थापक होऊन गेले, नाव आहे बुद्ध. भगवान बुद्धाने जो धम्म विचार सांगितला, तो धम्म विचार आपल्या भारतात तर प्रसारित झालाच, परंतु विदेशामध्ये जपान आणि चायनामध्ये तो गेला. जपान आणि चायनामध्ये जी प्रगती केली सगळ्या दृष्टीनं, आर्थिक, फिजिकल, सगळ्या दृष्टीने प्रगती केली, ते आश्चर्यचकित आहे. आणि म्हणून बुद्धाने जो विचार दिला तो दिला संयमाचा, शांततेचा, रागावर नियंत्रण ठेवण्याचा, ध्यानाचा. तो विचार आपल्याकडे जे भगवान शंकराने दिला, आमचा भोलेनाथ भगवान कृष्णाने दिला, तुकडोजी महाराजांनी दिला आणि पूज्य फुलाजी बाबांनी दिला. जो विचार दूर गेला तो पुन्हा आत्मसात करण्यासाठी हे साहित्य संमेलन आहे, हे विचार संमेलन आहे, तुमचं आमचं संमेलन आहे. आणि म्हणून इद्दे ध्यान मार्गमु మన భగవాన్ శివ్, భగవాన్ తథాగత్ బుద్ధ, తుకుడోజీ మహారాజ్ మరియు ఫులాజీ బాబా ఈ యుగములో మనకు ఇస్తానారు. దీని కొరకు ఈ యొక్క साहित्य संमेलन. या सगळ्या 2 दिवसाच्या संमेलनामध्ये आज आणि उद्या तुम्ही हा विचार समजून घ्या, ही समजून घ्या कार्यपद्धत, चांगला विचार. ताई सुद्धा फार अनुभवी आहे, त्यांच्या कार्याला दिशा आहे आणि त्यांच्या विचाराला एक कृती आहे. आमचे गोपाळराव ग्रामगीताचार्य तर आहेतच, ग्रामगीता परीक्षेचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये केलं. मी सुद्धा 15 वर्ष ग्रामगीता जिल्हा प्रमुख होतो चंद्रपूर जिल्ह्याचं, शिक्षक म्हणून खूप सेवा केली, नवीन लोकांना संधी दिली. गोपाळरावचं काम सुद्धा मोठं आहे. आमची सगळी मंडळी कुठले पद न घेता या लोकांनी काम केलं आजवर, कुठले पद नाही पण काम करत राहिले. नुसता फोन केला का कधी येतात. टाळ्या होऊ द्या पोरांसाठी. हा आमचा संजू उभा आहे. हा संजू कंपनीमध्ये काम करतो, वेल्डर आहे. उभा आहे संजू.
खूप अडचणी आहे, पण कुठेही फोन केला का रेडी, असं संजीव आहे. आमचं श्रीकांत धोटे अमरावतीवाले, कुठे उभे राहा? श्रीकांत आहे बघा, श्रीकांत अमरावतीवाला आहे. अमरावती कुठे आहे? अमरावती तिथून आले ते. आमचा किल्लारी उत्तर जिल्हा लातूरवरून आले. किती दुरून लोक आले. ही आत्मीयता आहे. म्हणून आत्म्या आत्म्यांचं विचारांचं मिलन झालं पाहिजे. सगळी व्यवस्था केली आहे जेवणाची वगैरे. गावत्रे भाऊ आहे ना बरोबर? हे बघा बसून हे खेळतात ते खेळातलेच आहे, तुम्ही खेळातलेच आहे. सोपं नाही आहे, अनेक अडचणी आहे, परंतु आनंदाने विचाराने आपण पुढे गेलो पाहिजे. माझं प्रास्ताविक तुम्ही ऐकून घेतलं. या ठिकाणी.